पैशाच्या जीवावर कुणाचंही घरदार विकत घेण्याचा माज वैभववाडीतल्या एका व्यावसायिकाला आल्याचं उदाहरण समोर आलंय. प्रसाद शिरावडेकर या नावाच्या या व्यावसायिकानं महसूल आणि भूमी अभिलेख विभागाला विकत घेत वैभववाडीतल्या कोकिसरे गावात बेकायदेशीर इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप उभारलाय. हा पेट्रोल पंप उभारत असताना कोकिसरे बेळेकरवाडीमध्ये जाणारी पूर्वापार पायवाटच त्यानं बंद केली आहे. त्यामुळं बेळेकरवाडीतल्या सुमारे शंभर ते दीडशे लोकांची मोठी गैरसोय होतीये.
बापू बेळेकर, राहणार बेळेकरवाडी. आज आमची इथे पूर्वापार चालणारी पायवाट आज शिरावडेकर यांनी बंद करून ठेवलेली आहे. आज आमच्या इथे येणारा मार्ग, आज आमचा हा उत्कर्षाचा मार्ग इथूनच चालू होतो. आम्हाला मुख्य मा रस्त्यावर जाण्यासाठी अन्य कोणताही मार्ग नाही. आज आमचे वडील म्हणजे मा आबालवृद्ध आजारी पडले तरी आज त्यांना डॉक्टर पाणी करायला आम्हाला बाहेर न्यायला भारी पडतं आहे, कारण आज आम्हाला क उचलून त्यांना इकडे बाहेर लांबच्या रस्त्याने न्यावं लागतं. रस्त्या नाही, रस्ता पण नाही आहे, तो साधी पायवाट अशी आहे की ती पण अशी नाही की जेणेकरून सहज माणूस चालू शकेल. आज आम्ही समजुतीच्या स्वर बरेच समजुतीने राहिलो. आज समजुतीने आम्ही आज बरेच आमचे ग्रामपंचायत सदस्यांनी, आमच्या सरपंचबाईंनी, आज आमच्या इथल्या रहिवाशांनी बरंच काही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही काय ते एक पर्याय द्या आणि त्यांना एका साईडने कुठून तरी मार्ग द्या, असं प्रत्येक वेळी त्यांनी ग्रामसभेमध्ये पण ठराव करून दिला, ग्रामसभेने पण समजावलं, तरी पण ते अतिरेक करायच्या मागे आहेत. तर हे संपूर्ण गटबुकावरून आज आमच्या गाव नकाशाला मार्ग असून आज पूर्ण परिपूर्ण गटबुकामध्ये आज ती संपूर्ण लागलेली आहे पायवाट आणि प्रतिबुकामध्ये अक्षरशः त्याची नोंद असून दोन स गुंठ जमीन ही ह्या मार्गासाठी पोटखराबामध्ये दिलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही प्रांतांकडे पण मांडल्या, तहसीलदारांकडे मांडल्या. आज आमचं कोणीच तिथे आम्हाला न्याय मिळवून देत नाही आहे आणि आज आमचे बऱ्याच लोकांनी आमचे इथे गैरसोय होत आहे.
पेट्रोल पंपाला परवानगी देताना पायवाट मोकळी ठेवून तुम्ही प पेट्रोल पंपाचं काम करा असं त्यांना माय वेळोवेळी सांगितलेलं आहे. आणि त्यावेळेस त्यांनी ब परमिशन देत असताना देतो म्हणून सांगितलं होतं आणि नंतर मग परमिशन मिळाल्यानंतर त्यांनी ते प पायवाट बंद करून टाकले. आणि त्यांना आम्ही परत प्रत्येक वेळी काम करताना त्यांना बजावलं होतं की हे काम तुम्ही पायवाट सोडा, पायवाट सोडा, तरी ते काय ऐकलेलं नाही.
रहदारीच्या मार्गावरच या व्यावसायिकानं संरक्षक भिंत बांधल्यानं ग्रामस्थांचा येण्या-जाण्याचा मार्ग बंद झालाय. याचा सर्वात मोठा फटका बेळेकरवाडीतल्या वृद्ध आणि शाळकरी मुलांना बसत आहे. ही पायवाट खुली व्हावी यासाठी गेली दोन वर्षे या वाडीतल्या बापू बेळणेकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थ झगडत आहेत. ग्रामस्थांच्या या संघर्षाला पैशाच्या जीवावर हा व्यावसायिक पायदळी तुडवत आहे. महसूल आणि भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांना या व्यावसायिकाने विकत घेतलंय, त्यामुळं ते अधिकारी मूग गिळून गप्प बसलेत. असे असतानाही पायवाटेसाठी सुरू असलेला ग्रामस्थांचा संघर्ष संपलेला नाही.
की शिरोडकर यांनी जो पेट्रोल पंप टाकला आहे तो पा या बेकरवाडीतल्या पायवाटेवरती टाकलेला आहे, तसं नकाशात नमूद आहे. आणि अशी कायम आम्ही हा, वारंवार तक्रार करूनही तहसीलदारांकडे, प्रांतांकडे, कलेक्टर साहेबांकडे तक्रार करूनही त्याची काही दखल घेतलेली नाहीत. तर या वाडीतील या वृद्ध लोक, हे ग्रामस्थ, जवळजवळ दीडशे लोकांची वस्ती आहे, यांना कुठून तरी पायवाट करून मोकळी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही गेले दोन वर्ष या पायवाटेसाठी शासन दरबारी झगडा झगडतो आहोत, तरी अद्याप आम्हाला न्याय मिळालेला नाही. तर या गोष्टीचा शासनाने गांभीर्याने विचार करून यांची समस्या दूर करावी अशीच माझी एकमेव इच्छा आहे.
ती वाडा वडिलांची वाट होती, ती त्यांनी आज कुडून मोटर पंप घातलेला पेट्रोल पंप, तेव्हा आम्ही का वाट कुठली ती तुम्ही सरकारने दाखवूची आणि आमका खकडे ती नेऊन पोचवूची. कारण आमची नऊ घरं आहोत, नऊ घरात किती किती माणूस हा ह्या किती तुम्ही जाणून बघा बघा. आणि ती माणसं कुठनं जातली, ती माणसं कुठनं जाती, खंय जाती, ही तुम्ही सरकारान नेम काढून आमकां खंय ती वाट द्यावा. आणि आमी जर पडला तर ते आमकां कोण नेणार, कारण आमकां वाट नाही तर आमकां कशीच नेणार ती.
मग आमच्या मुलांचा उत्कर्ष होणार कसा?
आं आणि एवढं फुडें माझी मुलं आता बारीक होत, ती आता कुठनं जाणार आणि ती कुठनं जाणार, ती भविष्य का?
ते पुढे काय करणार, काय करणार काय, पुढे भविष्य काय अंधारमयच आहे ना.
कारण आता ही घरा पण कोसळून पडली आहेत, ते का वाट कुठनं आणणार, चिरक कडनं आणणार, ते तुम्ही आता दाखवा. माझा त्या घर कोसळून पडला देवाचा, ते आम्ही बांधणार कसा? आं आणि किती वर्षाची वाट ती कुठून मग तुम्ही मोकळं झालात. आता सरकारन आमकां तो मार्ग द्यावा, आमकां पत्र आमी.
आज तीस वर्ष झाली माझ्या लग्नाला. माझ्या म्हा सासऱ्यांची गाडी इथून जात होती, ती आता या दोन वर्षात बंद झालेली आहे. तेव्हा आमका हे मार्ग द्यावा. आमची पोरगी इथनं जात होती शाळेला, आमची गणपती इथून जात होते. आता आमची म्हातारी बाजूची पडली, तिला आम्ही खुर्चीवरनं वरती रोडला नेली. हे आम्हाला न्याय द्यावा.
गेली बारा वर्ष मी इथून कॉलेजला जातो आहे. या कॉलेजला जाताना खूप रस्ता नसल्यामुळे मला खूप अडचण येत आहे. या अडचणीचा या अडचणीला सरकारने काहीतरी मार्ग करून आम्हाला रस्ता खुला करायचा आहे. या रस्त्यावरती आमचा पेट्रोल पंप घातल्यामुळे जाण्यायेण्याचे मार्ग बंद होत बंद झालेला आहे. तो खुला करून द्यायचा ही माझी इच्छा.
मी या गावामध्ये जवळजवळ एक दहा वर्षामध्ये सामाजिक कार्यामध्ये काम करतो. सर्वसामान्यांची कामं व्हावी, गोरगरिबांची वाय पायवाटा म्हणा काय म्हणा, प्रश्न काय जे असतील ते आम्ही सामंजस्याने सोडवतो की कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये एकाला हानी येऊ नये की त्याच्यावरती अन्याय होऊ नये. तर हा विषय दोन वर्षापूर्वी आमच्या ग्रामपंचायत दक्षता समिती, ग्राम तंटामुक्ती समिती, मी सदस्य होतो त्या आमचा सदर हा विषय आला होता आमच्याकडे. तर सदर ह्या विषयासंदर्भात आम्ही दोघांनाही सामोपचाराने ह्या प्रश्न मिटवा की जेणेकरून आज ती दहा पंधरा घरं जी वंचित आहेत रस्त्यापासून ते कुठेतरी त्यांना न्याय मिळवून द्या, त्यांना वाट असू दे. तर सामंजस्य मिटवत असताना काय दोन्ही शिरवडेकर हे ऐकण्याचे तयारच नव्हते, तरीसुद्धा आम्ही त्यांना सांगितलो की तुम्ही जो पेट्रोल पंप घालताय त्याला कुठल्या प्रकारचा को-, कोणाचाही विरोध नाही आहे, आमच्या गावामध्ये चांगले एक उत्पन्न होणार आहे, लोकांना रोजगार मिळेल, हेही त्यांना आम्ही समजून सांगितलं. परंतु ते त्या सांगण्याच्या मानसिक याच्या नव्हते. तरी नंतर हा यांचा लढा पुन्हा न्यायप्रविष्ट बाब तयार झाली. तरी हा तयार झाले तर त्यामध्ये बापू भिकाजी बेळेकर हे सर्वसामान्यग्रस्त आहेत. आज शासन दरबारी, अ, हेलपाटे घालणे, शासन दरबारचे कागदपत्र गोळा करणे आणि उगाचच हा त्याच्या डोक्यावरती जो भार आहे तो कुठेतरी प्रशासनाने त्याची दक्षता घ्यायला पाहिजे, ती कुठेही होत नाही. तहसीलदार ऑफिस, इतर प-, म, कलेक्टर ऑफिस, प्रांत ऑफिस, वेळोवेळी आज कितीतरी त्याने प्रयत्न कटाक्षाने आज अहोरात्र तो मेहनत करतो, पण त्याला कुठे, अ, दाद दिली जात नाही या गोष्टीची. तर ते कुठेतरी ही, अ, हे, अ, होऊन त्यांना कुठेतरी न्याय मिळावा एवढीच आमची इच्छा आहे की आम्हा, आमचा कुणालाही तसा विरोध नाही आहे की सर्वसामान्य गोरगरिबांना आज समोर तुमच्या जी आज वयोवृद्ध आज ऐंशी पंच्याऐंशी वर्षाची वयोवृद्ध माणसं आहेत ती कुठून जातील? हा, त्यांना म-, रस्त्या डॉक्टरकडे जायला पाहिजे, उद्या, अ, मेलं तर स्मशानात जायला पाहिजे. हा, अशा अनेक प्रकारच्या ज्या वाटा आहेत, मग त्या जर वाटा परंपरेच्या वाटा जर आज बंद झाल्या तर ह्याचा विचार शासनाने घेतला पाहिजे, त्याची दखल.
ह्या रोडने माका चलता येत नाही. आता धरून धरून आणि आणून बसवलं नाही. तेव्हा आता काय ऐंशी नव्वद वर्ष म्हातारी आहे, पुटकन मेली तर सरकारने रुकलीत. माका वाट द्या, माझा म्हणणं काही नाही, माका रस्तो पाहिजे. कुणीतरी हे ह्या खुर्चीवर बसवून हेच पोरग रोडवर घेऊन जातात आणि ते थंय रिक्षा करून मग डॉक्टरांना नेतात.
रिक्षा घरी येत होती.
अशी माझी परिस्थिती झालेली आहे. आमका जागा नाही, माका रोड पाहिजे. जर कदाचित जगलंय तर कवा तरी दारात रिक्षा येऊन देत, माका डॉक्टर घेऊन चला. मुलगो माझं होय नाही मुंबईत, हे सगळं हे पुतण्या माझं. आता काय बोलू मी, ऐंशी नव्वद वर्ष म्हातारी मी मेले असले पुटकं तर सरकार नेवा, मग भावकी नको, मग तुम्हीच उचला आणि घेऊन जावा. रस्तो नाही द्यावा तर मारा खा पाटेक मारा, काकेक मारा, गोचका बांधा आणि घेऊन जावा माका. चला, याचे काय माझं म्हणणं नाही, माका रोड पाहिजे.
कॉलेजला जायचो, तर आता वाट बंद आहे. आता आम्हाला नदीतून जावं लागतं. आम्हाला काय झालं तर तर सरकार जबाबदार राहणार आहे काय? त्यामुळे आमचा पेट्रोल पंप आमची वाट खुली करून द्यावी हीच आमची इच्छा आहे.
माझं मत असं आहे की प्रसाद शिरावडेकरांनी पायवाट सोडून त्यांचा जो काय पेट्रोल पंप आहे तो बांधावा, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. आणि दुसरा विषय असा, त्यांना आम्ही परवानगी न देता शासनाने त्यांना एवढा मोठा पेट्रोल पंप उभारण्यासाठी सहकार्य केलंच कसा?
आणि ज्या ज्यावेळी आमची तक्रार केली तहसीलदार, सी ओ, कलेक्टर, आम्ही त्या दिवशी ह्याच्यात ओरसला पण जाऊन आलो, कलेक्टर ऑफिसला आम्ही जाऊन त्या पत्रव्यवहार करून आलेलो आहोत. आणि जिकडे जिकडे आम्ही ज्या ज्यावेळी इथपासून पुढपर्यंत जेवढेच ठिकाणी प्रयत्न केले त्या ठिकाणी अद्याप आम्हाला कोण पत्रव्यवहार करीतच नाही. मुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, ग्रामपंचायत कमिटी ह्या सर्वांना आम्ही आम्ही तिथे पंचायती केली. ती पंचायतीचा ठराव अधिक ग्रामसभेचा ठराव हे सर्व ठराव करूनसुद्धा आम्ही पुढं पत्रव्यवहार केला, तरीसुद्धा अद्याप त्याच्यावर कोणतीच कारवाई न करता उलट पेट्रोल पंप चालूच करून दिला त्यांनी.
इथे माझ्या इथे मनसे मनसे कार्यालयामध्ये बापू बेळेकर इथे आलेले होते. मी मनसे कार्यालयामध्ये हजर होतो. त्याने आपले विषय तिथे येऊन मांडले होते माझ्यासमोर. त्याच्यामध्ये मी जे होतं ते त्यांचं ते वाचलं, सगळं कागदपत्र आणले होते वाचले. त्यानंतर मी राणे साहेबांना फोन लावला. राणे साहेबांना बोललो की असा असा विषय आहे तर तो तुम्ही या आणि त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना न्याय मिळवून द्या.
ओके.
हीच माझी अपेक्षा होती, ते मी पूर्ण केली आणि ह्याच्या पुढे ती पण करून देणार अशी पण अपेक्षा आहे आमची.
अच्छा, म्हणजे तुम्ही मनसेमार्फत हा प्रश्न
मनसेमार्फत आम्ही हा पूर्ण यांचा जो रस्त्याचा जो काही प्रश्न आहे तो आम्ही पूर्ण पार पाडणार आहोत.
बरं, पण जो पेट्रोल पंप उभारला उभारण्यात आलेला आहे तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे?
हा पूर्ण बेकायदेशीरपणात आहे.
ओके.
ग्रामस्थांच्या या संघर्षाला बळ देण्यासाठी वैभववाडीचे मूळ नागरिक असणारे व मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत राणे पुढे सरसावलेत. एक दोन महिन्यापूर्वी असाच एक वैभववाडी महादेववाडीतील रेंगाळलेला रस्त्याचा प्रश्न त्यांच्याकडे आला होता. त्यांनी हा प्रश्न शासन दरबारी लावून धरत तडीस नेला. त्यामुळं सत्तर ते ऐंशी वर्षे रेंगाळलेला रस्त्याचा प्रश्न मागील महिन्यातच मार्गी लागला. आता राणे यांनी बेळेकरवाडीतल्या पायवाटेचा प्रश्न हाती घेतलाय.
कोकिसरे येथील नारकरवाडीतील काही ग्रामस्थ माझ्याकडे आले. त्यांनी त्यांच्या रस्त्याचा विषय माझ्याकडे मांडला. कोकिसरे गावातील नारकरवाडी येथे इंडियन ऑइलचा पंप आला आहे आणि त्या पंपा मालक प्रसाद शिरोडेकर यांनी पूर्वापार असलेली पायवाट जवळपास मला वाटतं शंभर दीडशे वर्षापासून असलेली पायवाट ही त्यांनी भिंत टाकून बंद केली. कोकिसरेतल्या ग्रामस्थांनी माझ्याकडे काही कागदपत्र सादर केली. ती सा ती कागदपत्र सादर केलेली बघितली असता मला जाणवलं की त्या पायवाटीचा नोंद ही गटबुक, प्रतिबुक, गाव नकाशा, बी सीट याच्यावरती असतानाही तहसीलदार वैभववाडी यांनी एन ए प्रकरण जे होतं त्यांनी जे सादर केलं होतं शिरोडेकर यांनी ते त्यांनी मंजूर केलेलं आहे. वास्तविक पाहता पेट्रोल पंपासाठी एन ए हे प्रांत किंवा त्यांच्यावरचे अधिकारी, जिल्हाधिकारी यासारखे अधिकारीच देऊ शकतात. पण तसंही असताना तहसीलदार वैभववाडी यांनी आपल्या अखत्यारीतील विषय नसताना हे हे जे ही जी जागा आहे चौऱ्याऐंशी स सर्वे नंबर चौऱ्याऐंशी दहा ही जागा त्यांनी अकृषी करण्यास मदत केली.
सर्व कागदपत्रांची मी शहानिशा केली. शहानिशा करता असं जाणवलं की शिरोडेकर यांनी सदर जागा ही पेट्रोल पंपासाठी न मागता तिकडे एक बिल्डिंग वाणिज्य वापरासाठी करण्यासाठी एन एचा हा प्रस्ताव केला होता आणि नगर रचनाकार ओरस यांच्याकडून त्याची परमिशन घेतलेली होती. जर एन एचा आपण आदेश बघितला तर आदेशापाठी एक अट असते की ज्या वापरासाठी तुम्ही एन ए केलेला असतो तो जर वापर आपण त्यासाठी नाही केला तर ती जी मान्यता असते ती रद्द होऊ शकते. पण असं न करता एडगावचे सर्कल अधिकारी म्हणजे जे वै वैभववाडी तालुक्याच्या अंदर येतात श्री शिवाजी राठोड तसेच तहसीलदार लोकरे आणि भूमंडळ अधिकारी यांनी संगतमतांनी ही जागा अकृषी करण्यास मदत केलेली आहे शिरोडेकर यांना. म्हणजे थोडक्यात म्हणजे शासनाची त्यांनी त्यांनी दिशाभूलच केलेली आहे. आणि जर बांधकाम आपण बघितलात पंपाचं तर जिथे नागरी वस्ती आहे म्हणजे जिकडे रहिवासी राहतात त्या रहिवाशांच्याच घरांना लागून त्यांनी पंपाची स्टोरेज टँक केलेली आहे. आणि उद्या काही अतिप्रसंग होऊ शकतो, काही जीवितहानी होऊ शकतो, तर ह्याला सरकार जबाबदार आहेच. त्याबरोबर हे तहसीलदार ज्यांनी हे संगतमतांनी जे त्यांना एन ए करून देण्यास मदत केली आहे हे दोषी आहेत. त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावरती उचल उतरणार तर आहेच, पण जे ग्रामस्थ पूर्वापार त्यांची वाट होती आणि त्यांची ही पायवाट बंद करून त्यांची जो अन्याय शिरोडेकरांनी केलेला आहे त्याला आम्ही नक्कीच न्याय देणार आहोत. आपण बघितलात तर हे इकडे आपण ब बघू शकता की हा जो गा गाव नकाशा आहे त्या गाव नकाशामध्ये सदर पायवाट दिसत आहे. स सदर पायवाट ही अधोरेखित केलेली आहे गाव नकाशाला. तसेच प्रतिबुक, गटबुक, बी सीट ह्याच्यावरती आपल्याला पायवाट दिसून येईल. शिरोडेकर यांनी संगतमतांनी ही पायवाटच गायब करून ही पायवाट गायब करून एन ए केलेलं आहे. आज मी पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो, कारण पी डब्ल्यू डीचा अधिकारी नाही, पी पी डब्ल्यू डीकडनं पण ह्यांना परमिशन घेणं गरजेचं असतं. साधारण रस्त्याच्या मध्यबिंदूपासून चाळीस मीटर रस्त्याच्या मध्यबिंदूपासून चाळीस मीटर वरती बांधकाम करायचं असते. तर ते बांधकाम त्यांनी जे केलेले आहे हे बिल्डिंगचं न करता त्यांनी पंपासाठी बांधकाम केलेलं आहे. आणि हा पंप जो पेट्रोल पंप त्यांनी घातलेला आहे हा तद्दन खोट्या कागदपत्रांवरती उभारलेला आहे. आज आपण बघितलं तर खरं म्हणजे तहसीलदारांनी जो आदेश दिलेला आहे हा आदेश हा त्यांनी खरं रद्द करायला पाहिजे होता, कारण ज्या गोष्टीसाठी त्यांनी आदेश दिलेला आहे हा आदेश त्यांनी त्यासाठी न वापरता हा पेट्रोल पंपासाठी वापरलेला आहे. ज्वालाग्राही पदार्थाची परमिशन हे कलेक्टर देतात, तहसीलदार देतात आणि तात्कालीन तहसीलदार लोकरे यांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आहे. असे असतानाही सध्याचे तहसीलदार श्री विजय जाधव यांनी जो उपविभागीय अधिकाऱ्यांना त्यांचा रिपोर्ट पाठवला आहे त्याच्यात त्यांनी तसं नमूद केलेलं आहे की नगररचनाकार यांनी ग्राउंड प्लस टू इमारतीचं त्यांना परमिशन दिलेली आहे आणि तरी पण त्यांनी पेट्रोल पंप उभारलेला आहे आणि असे असतानाही आपण त्यामध्ये पेट्रोल पंपासाठी अकृषिक करण्यास आमची हरकत नाही असं त्यांनी त्याच्यात नमूद केलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लवकरच श्री शिरोडेकर यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करणार आहे, कारण जे काही कागदपत्र आमच्याकडे आहेत त्या कागदपत्रावरनं असे सिद्ध होतं की संगनमत हे तहसीलदार, मंडल अधिकारी आणि भूमी भूमी अभिलेखचे अधिकारी यांनी मिळून केलेल्या ह्या तिघांवरती आम्ही गुन्हा लवकरात लवकर दाखल करत आहोत. त्यासाठी जी काही कागदांची जमवाजमव करायची आहे ती आम्ही केलेली आहे आणि ह्या एक दोन दिवसात आम्ही त्यांच्याविरुद्ध फिर्याद दाखल करत आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो आहोत, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. जर पंधरा दिवसाच्या आत सदर पायवाट मोकळी झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल रस्त्यावरती उतरून या कोकिसरीतील बेळेकरवाडीतील ग्रामस्थांना नक्कीच न्याय देईल.
मनसे स्टाईलनं रस्त्यावर उतरून हा प्रश्न मार्गी लावण्याचा त्यांचा निर्धार आहे. पैशाच्या जीवावर कोणालाही विकत घेण्याची भाषा करणाऱ्या या व्यावसायिकाला धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही असा इशारा प्रशांत राणे यांनी दिलाय. त्याचबरोबर मूग गिळून गप्प बसलेल्या त्या अधिकाऱ्यांचे पितळ उघडे केल्याशिवाय मनसे शांत बसणार नाही असा इशाराही त्यांनी दिलाय. कॅमेरामन पंकज मडियेसह bureau chief Sagar Chavan, live Sindhudurg.